श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अनंत चतुर्दशी हा भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरा केला जाणारा एक पवित्र हिंदू सण आहे. याचे दुहेरी महत्त्व आहे: गणेश चतुर्थी उत्सवाची समाप्ती आणि भगवान विष्णूंचे अवतार अनंतावर विराजमान असलेल्या भगवान अनंत पद्मनाभ यांचे सन्मान. दोन हजार पंचवीसमध्ये अनंत चतुर्दशी शनिवार सहा सप्टेंबर रोजी येते. हा आध्यात्मिकदृष्ट्या शक्तिशाली दिवस भक्ती, विसर्जन आणि दैवी नूतनीकरण यांचे मिश्रण करतो. यंदा चतुर्दशी तिथीची सुरुवात ही पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उशिरा रात्री एक वाजता सुरू होणार आहे, तर चतुर्दशी तिथी ही सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजता संपणार आहे. अशा परिस्थितीमध्ये अनंत चतुर्दशीचे व्रत आपल्याला सहा सप्टेंबर रोजीच करायचे आहे. तसंच गणेश चतुर्थीचा हा शेवटचा दिवस, ज्यांच्या घरामध्ये दहा दिवसाचा गणपती बसलेला असतो त्यांचा गणपती हा अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जित केला जातो आणि सहा सप्टेंबर रोजीच अनंत चतुर्दशीचे व्रत आपल्याला करायचे आहे. हे व्रत भगवान श्रीकृष्णांनी कौरवांना सांगितले होते. जेव्हा कौरवांनी आपली सर्व संपत्ती गमावली होती त्यावेळी श्रीकृष्णांनी त्यांना हे व्रत त्या संकटातून मुक्तता व्हावी म्हणून करण्यास सांगितले. विशेष म्हणजे श्रीकृष्ण या व्रतामुळे पांडव हे विजयी झाले होते. दोन हजार पंचवीसमध्ये अनंत चतुर्दशीचा सण हा शनिवार सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाईल. या दिवशी भाद्रपद शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथी असते आणि भगवान विष्णूंच्या अनंत रूपाला हा दिवस समर्पित असून कठीण प्रसंगातून मुक्तता मिळवण्यासाठी आणि समृद्धीसाठी हे व्रत केले जाते. या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते, जे विश्वाचे रक्षण आणि पोषण करतात. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करून नंतर हे चार धाग्याचे रक्षासूत्र मनगटावर बांधले जाते. तसंच या दिवशी व्रत करून कथा श्रवण केल्याने पुण्य मिळते असे मानले जाते. दिवसभर सकाळपासून संध्याकाळपर्यंत व्रतविधी पाळूनही अनंत व्रत पाळता येते आणि जर शक्य नसेल तर त्या दिवशी एकदा फळे खाऊनही तुम्ही हे व्रत करू शकता. भगवान विष्णूंच्या सेवेत स्वतःला पूर्णपणे समर्पित करणाऱ्या उच्च भक्तांसाठी अनंत चतुर्दशीला कठोर उपवास सुचवला जातो, पण शक्य नसेल तर तुम्ही फलाहार देखील करू शकता. अनंत चतुर्दशी हे व्रत भगवान विष्णूंचा आशीर्वाद घेण्यासाठी विधी, भक्ती, चिकाटी आणि दैवी आशीर्वादाद्वारे गमावलेली समृद्धी परत मिळवण्याची आशा दर्शवते. आज या व्हिडिओमध्ये अनंत चतुर्दशीचं व्रत तुम्हाला कशा प्रकारे करायचं आहे, कधी कोणत्या वेळेमध्ये तुम्हाला सेवा उपासना करायची आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनंताचा धागा कसा तयार करायचा आहे, अनंताच्या धाग्याचे नियम काय आहेत, तो कोणी बांधावा, कसा बांधावा, ही संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अनंत चतुर्दशी हे व्रत चातुर्मासात येतं, त्यामुळे भगवान श्री हरी विष्णूंचा हा योगनिद्रेत असलेला फोटो जर तुमच्याकडे असेल तर तो फोटो आपल्याला या सेवेसाठी घ्यायचा आहे. हा फोटो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही देव्हाऱ्यातील बाळकृष्णांची मूर्ती घेऊ शकता किंवा तुम्ही महाराजांचा म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचा फोटो या पूजेसाठी घेतला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला सुपारी स्वरूप गणपतींची स्थापना करायची आहे. अनंताचा धागा घ्यायचा आहे. एक दिवा आपल्याला या पूजेसाठी लागणार आहे. अनंत चतुर्दशीचं व्रत करणाऱ्यांनी या दिवशी उपवास करावा. हा भगवान श्री हरी विष्णूंसाठीचा उपवास आहे, त्यामुळे या उपवासामध्ये असे काही निर्बंध तुम्हाला नाहीत. अगदी तुम्ही साबुदाण्याची खिचडी असेल किंवा भगर आमटी वगैरे खाऊन देखील हा उपवास तुम्ही करू शकता. उपवास नाही केला तरी देखील तुम्ही सेवा उपासना मात्र आवर्जून करायची आहे. तर कोणत्याही सेवेची सुरुवात ही अग्नीच्या साक्षीने होते. तर पूजा मांडणी केल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला अग्नीची पूजा करून घ्यायची, म्हणजे दिवा प्रज्वलित करायचा. दिव्याचं तुम्हाला पंचोपचारे पूजन करायचं आहे, ज्यामध्ये दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, एखादं फूल असेल तर ते फूल अर्पण करायचं आणि त्यानंतर तुम्हाला पूजेला सुरुवात करायची आहे. दिव्याची पंचोपचारे पूजा करून झाल्यानंतर आपण सुपारी स्वरूप श्री गणेशांची स्थापना केलेली आहे, त्या सुपारीचं तुम्हाला पंचोपचार पूजन करायचं आहे. आता सगळ्यात आधी तुम्हाला सुपारी एका तामणामध्ये घ्यायची आहे, त्यावरती पाण्याने पंचामृताने परत पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर श्री गणेशांना गंध, अक्षदा, लाल रंगाचं फूल, धूप दीप ओवाळून घ्यायचं आणि गणेशांचं पूजन झाल्यानंतर मग तुम्हाला श्री हरी विष्णूंच्या पूजेला सुरुवात करायची. अगदी साधी सोपी पूजा आहे, फार काही यासाठी साहित्य तुम्हाला लागत नाही. जो फोटो किंवा तुम्ही मूर्ती घेतलेली असेल तर मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत अभिषेक करायचा. फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं. त्यानंतर गंध, अक्षदा, फुलं अर्पण करायची. देवी लक्ष्मीलाही तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं आणि जो नैवेद्य तुम्ही तिथे ठेवलेला आहे मग तो फळांचा असेल, कारण तुम्ही हे व्रत उपवास करणार आहात त्यामुळे फळाचा किंवा दूध किंवा अगदी बासुंदीचा नैवेद्य देखील तुम्ही अर्पण करू शकता. तर नैवेद्यावरती तुळशीपत्र आवर्जून ठेवा, कारण भगवान श्री हरी विष्णू तुळशीपत्राशिवाय नैवेद्य ग्रहण करत नाहीत. आणि या पूजेमध्ये लाल पिवळ्या रंगाचा धागा म्हणजेच कलावा देखील तुम्हाला ठेवायचा आहे. आता हा धागा वर्षभर हातावरती बांधला जातो, त्यामुळे कलाव्याचाच धागा तुम्ही विकत आणा. साधा धागाही तुम्ही वापरू शकता, पण तो लाल पिवळ्या रंगाचा असावा. त्याला तुम्ही कुंकवाने रंगवलं तरी काही दिवसातच त्याचा रंग उडून जाऊ शकतो, म्हणून हा कलावा तुम्हाला या पूजेमध्ये आवर्जून ठेवायचा आहे. आता ही पूजा वगैरे करून झाल्यानंतर मग तुम्हाला सेवा काय काय करायची, संध्याकाळी ही सेवा केली तरीही चालेल.
तर पहा सोळा.
तर सेवेमध्ये आपल्याला काय करायचं, तर भगवान श्री हरी विष्णूंच्या एक हजार नावांचं आपल्याला पठण करायचं आहे, म्हणजेच विष्णू सहस्त्र नामावली. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वेगळं आणि विष्णू सहस्त्र नामावली, ज्यामध्ये भगवान श्री हरी विष्णूंची एक हजार नावं आहेत. तर पहा, माझ्याकडे जे सत्यनारायणाचं पुस्तक आहे त्यामध्ये विष्णू सहस्त्रनामावली म्हणजेच भगवान श्री हरी विष्णूंचे एक हजार नावं दिलेले आहेत. ओम प्रभवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम नारायणाय नमः, अशा प्रकारे एक हजार नावं तुम्हाला घ्यायची आहेत आणि एक हजार तुळशीची पानं जर तुम्हाला मिळाली तर एक एक तुळशीपत्र, एक एक श्रीहरी विष्णूंचं नाव घेत ते तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचे आहेत. एक हजार पानं नाही मिळाली तर मग काय करायचं, तर तुम्हाला एक पान हातात घ्यायचं आहे, ते एक नाव म्हणत तुम्हाला श्रीहरी विष्णूंजवळ अर्पण करायचं. त्यानंतर ते परत उचलायचं, परत दुसरं नाव घ्यायचं आणि परत ते तिथे अर्पण करायचं. ओम प्रभवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः असं करत करत तुम्हाला एक हजार श्रीहरी विष्णूंची नावं घ्यायची आहेत. आता विष्णू सहस्त्रनामावली तुमच्या घरात नसेल तर मग तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता, श्रवण करत ही सेवा करा, किंवा तुम्ही गुगलवरती जर सर्च केलं तर तुम्हाला तिथे पी डी एफ फॉर्ममध्ये विष्णू सहस्त्रनामावली मिळून जाईल, तिथून तुम्ही पठण करत ही सेवा करू शकता. पहा, या पूजेमध्ये आपण लाल पिवळ्या रंगाचा कलावाचा धागा ठेवलेला आहे, त्याचा आपल्याला अनंताचा धागा तयार करायचा आहे. अनंत या नावाचा अर्थ शाश्वत आहे. तर चतुर्दशी म्हणजे चौदावा दिवस. या दिवशी पुरुष पारंपरिकपणे उपवास करतात आणि त्यांच्या हातावर चौदा गाठी असलेला पवित्र धागा बांधतात. ते भगवान अनंताच्या सन्मानार्थ घेत असलेल्या चौदा वर्षाचं प्रतीक आहे. भूतकाळातील पापापासून मुक्त होण्यासाठी, त्यांच्या कुटुंबाचे आणि मुलाचे कल्याण सुनिश्चित करण्यासाठी भगवान विष्णूंचा आशीर्वाद घेण्यासाठी हे व्रत पाळले जाते. विधी, भक्ती, चिकाटी आणि दैवी आशीर्वादाद्वारे गमावलेली समृद्धी परत मिळवण्याची ही आशा दर्शवणारा हे व्रत आहे. त्यामुळे प्रत्येकाने हे व्रत आवर्जून करावं. आता आपली सेवा करून झाल्यानंतर आपण जो धागा या पूजेमध्ये ठेवला होता त्या धाग्याला आपल्याला चौदा गाठी पाडायच्या आहेत. तर हा धागा जो आहे तो तुम्हाला बाजारात पण मिळतो. अनंताचा धागा जर तुम्ही मागितला तर त्याला धाग गाठी आधीच पाडलेल्या असतात, पण तुम्हाला जर त्या गाठी पाडलेला धागा नाही मिळाला तर कशा प्रकारे तुम्हाला गाठी पाडायच्या आहेत हे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर यासाठी तुम्हाला कोणाची तरी मदत घ्यावी लागेल आणि हा धागा जो आहे तो चौदा गाठी पाडून तुम्हाला तयार करायचा आहे. आता हा धागा कोणी बांधायचा, तर सांगितल्याप्रमाणे घरशा घरातील कर्त्या पुरुषाने हा धागा बांधावा, घरातील मुलांनी हा धागा बांधावा. पण या हा धागा बांधत असताना या धाग्याचे काही नियम आहेत, त्या नियमांचं पालन तुमच्याकडून होणार असेल तरच हा धागा बांधावा, कारण हे एक रक्षासूत्र आहे, भगवान श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद आहे. तर नियम या धाग्याचे काय आहेत, तर पहा, हा धागा जर हातात बांधायचा असेल तर तुम्हाला मांसाहार वर्ज्य करावा लागेल, मद्यपान टाळावं लागेल, तरच तुम्ही हा धागा जो आहे तो हातामध्ये बांधू शकता. प्रत्येक व्यक्तीच्या हातावरती बांधत असताना या धाग्याला चौदा गाठी असणं आवश्यक आहे आणि पुढच्या अनंत चतुर्दशीपर्यंत हा धागा तुम्हाला हातात ठेवायचा असतो. त्यामुळे नियमांचं पालन होणार असेल तरच तुम्ही हा धागा बांधा, अन्यथा तुम्ही हा धागा तयार करून तुमच्या देव्हाऱ्यात ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराला बांधू शकता. बघा, बऱ्याच घरामध्ये मांसाहार केला जातो आणि घरातील कर्त्या व्यक्ती किंवा मुलं तुमची मांसाहार करत असतील तर त्यांना हा धागा बांधू नका. तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला हा धागा बांधला तरीही चालेल, कारण मुख्य प्रवेशद्वारातूनच देवी लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होतं आणि तिथे जर तिला हा धागा दिसला तर ती निश्चितपणे आपल्या घरामध्ये निवास करते, अखंड राहते, स्थिर राहते. आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील अनंत चतुर्दशीचं व्रत अतिशय प्रभावी आहे.
आणि जर तुमच्या घरामध्ये सर्व नियमांचं पालन केलं जात असेल तर तुम्ही हा धागा बांधू शकता, अगदी मुलांच्या हातावर देखील बांधू शकता. आता मुलं जर तुमच्या जवळ राहत नसतील तर जेव्हा केव्हा मुलं घरी येतील त्यावेळेस हा धागा तुम्ही त्यांच्या हातावर बांधू शकता. तोपर्यंत तुम्ही देवाऱ्यात हा धागा त्यांच्या नावाने ठेवू शकता. अशा प्रकारे ही सेवा जी आहे ती तुम्हाला करायची आहे. अनंताच्या धाग्याला गाठी पाडत असताना ओम अनंताय नमः या मंत्राचा जप करायचा. तुम्हाला जर रेडीमेड हा धागा मिळाला हातात बांधत असताना तुम्ही ओम अनंताय नमः ओम अनंताय नमः या मंत्राचा जप करू शकता. धागा कधी बांधायचा तर तुमची सेवा करून झाल्यानंतर लगेचच तुम्ही हा धागा बांधू शकता किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी बांधू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली,
या सेवेची उत्तर पूजा जी आहे ती तुम्हाला करून घ्यायची आहे. फोटो तुम्ही चातुर्मासामध्ये देवघरात ठेवत असाल तर देवघरामध्ये ठेवून द्यायचा आहे. सुपारी तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. फळ जे तुम्ही वा या पूजेमध्ये नैवेद्यासाठी ठेवलेलं आहे ते तुम्ही स्वतः खायचं आहे घरातील सर्व सदस्यांनी. आणि धागा ज्यांनी बांधलेला नसेल त्यांचा धागा देवासमोर ठेवून द्यायचा. अशा पद्धतीने अनंत चतुर्दशीचं व्रत जे आहे ते साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला करता येईल. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.